जाम से डर नहीं लगता साहब, पैदल जाने से डर लगता है.
प्लस आम्ही बाटल्या पण घेतल्या अशा. बघा, भंगारवाला झाले आली तर श्री चाललंय. हर हर गंगे. रात्रीचा वेळ आहे आणि एवढी जबरदस्त थंड पाणी झालेलं आहे ना की वातावरण एवढं जबरदस्त थंड आहे, एकदम बेकार थंडी आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज चाललोय आम्ही कुंभ मेल्याला प्रयागराज. दर्शन आहे आणि यावेळेस पवन आहे आपल्या जोडीला. पवन कधीच आपल्या व्हिडिओमध्ये आजपर्यंत नव्हता, आज फर्स्ट टाइम. आणि दादा पण आहे आणि सर्व घरातलेच आहेत. आम्ही ऍक्च्युली आज पहाटे निघणार होतो 13 तारखेला, पण थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही आज थोडा संध्याकाळचा ठेवला आणि आज 7 वाजलेत संध्याकाळचे. तर आता आम्ही निघतोय घरातून. आम्ही सर्व आता बॅगा वगैरे टाकलेले आहेत, दर्शनची फक्त बॅग राहिली एक. तर चलो, नारळ विरल घ्या आपला. चला, बाय बाय बेटा, बाय बाय तुषू, बाय. तर चला, तर आता आपण घरच्यांचा पाया पडून तर झालेला आहे आपला आणि आता आपण निघतोय. पहिला आता घरच्या देवांच्या पाया पडून जाऊ. नेहमीसारखा आपल्या पहिला घरच्या देवांच्या पाया पडलाच पाहिजे. तर आता आलोय घरच्या देवांच्या पाया पडायला आपल्या.
पायाला लावले ना जाताना.
तर जायच्या आधी जरा नारळ वगैरे फोडून घेतो. हे गणपती बाप्पा मोरया, हर हर गंगे.
हर हर गंगे, गणपती बाप्पा मोरया, जय महादेव.
स्वतःच्या ने स्वतःच्या आण आम्हाला हे तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा हर हर गंगे.
मोरया, हर हर गंगे.
हर गंगे. तर आता नारळ वगैरे तर झालेला फोडून आणि आता आपण निघतोय. प्रज्वल येऊन पहिले मिठी मारता येत आमचा आणि आमची बेलू पण बाय करायला आले आता बाहेर. जुली पण आले. चला अंकल, तो बघ. तर आमचा प्रज्वल सगळ्यांना आली नुसती मिठी मारत जाता आधी. चला, बाय बाय बेटा, बाय बाय. चला चला, येतो आम्ही. चला, तर आता निघालोय आम्ही. ओके गाईज, आता आम्ही आता पहिला डिझेल भरतो गाडीमध्ये, कारण निघायचं आता. तर गाडीने डिझेल भरणार आहे. आम्ही पहिला डिझेल फुल केले आपल्याकडे उल्हासनगरवरूनच. टाकी फुल झाली. आता बघू, पहिला रस्त्याला आता थांबायचं नाही कुठं, आपल्याला नॉनस्टॉप निघायचंच आहे आता. आणि जवळजवळ 8 वाजायला आलेत, 7 वाजून 50 मिनिटं झालेत. थोडं निघता निघता टाइम तर झाला आम्हाला, काय टेन्शन नाही. आज सर्व फ्रेश आहेत, त्याच्यामुळं गाडी चालवायचं काय टेन्शन घ्यायचं नाही. पवन पण आमचा आज काय थकला नाही, एकदम फ्रेश मध्येच आहे. आणि दादा तर त्याचा रिलॅक्स मध्ये काम असतं ऑफिसमध्ये. तो काय बाबा साहेब आहे.
अरे
आहे साहेब तर काय यार.
जय शिवराय.
जय शिवराय. तर घाट चालू व्हायच्या आधी जरासा आता जरा फ्रेश झालो आणि घेतलं जरा रेडबुल वगैरे घेतलेत आता, कारण आपल्याला रात्री गाडी चालवायची आहे. 10 वाजले आणि आता आपण जस्ट कसारा घाटाच्या खाली आहे. तर एनर्जी ड्रिंक हा खूप गरजेचा आहे आपल्याला जेव्हा गाडी चालवता तेव्हा आपण, कारण ह्यांनी आपल्याला झोप येत नाही मेन म्हणजे. तर आम्ही आता घेतले 4 एनर्जी ड्रिंक घेतलेले. तर फायनली आता पोहोचलोय आम्ही समृद्धी हायवे टोलवरती हा एंट्री पॉइंट आहे आणि माझा हा समृद्धी हायवेचा हा फर्स्ट टाइम आहे. मी अजूनपर्यंत कधी समृद्धी हायवेला कधीच गेलो नव्हतो आणि आज आज पहिला एक्सपिरियन्स आहे आणि तो पण रात्रीचा. कारण आता जवळजवळ 10:30 झाला असतील ना. आणि आता आम्ही थांबलोय, थोडासा भाकर खातो, अर्धी अर्धी एक एक भाकर पहिले खाऊ. घरून जे भाकरी आणलेली आम्ही त्या, कारण नंतर रस्त्याला कुठे थांबायला चान्स नाही एकदा हायवेला लागल्यानंतर. तर त्यामुळे आम्ही आता जरा आपल्याला भाकर खाऊन घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला निघू लगेच. कारली आहेत. ही कसली भाजी आहे? मेथीची भाजी आणि आपली फेवरेट चटणी. आणि ही पण दादाची चटणी आहे, फेवरेट बोल चटणी बोलले तर आपली एकदम फेवरेट. आणि त्याच्यानंतर आपल्या भाकरी आहेत घरच्या तांदळाच्या. आणि बायकोनी मस्तपैकी लाडू दिलेत, पण तिने पाचच दिल्यान आणि आम्ही माणसा चार, या एक लाडू आम्हाला तोडून घालायला लागेल. ऍक्च्युली तिच्याकडं म्हणजे जे मटेरियल होतं ना त्यांनी बनवलेला पेजसाठी, तर त्या मटेरियलचा त्यांनी ड्रायफ्रूट वगैरे टाकलेले असतात भरपूर काय, तर त्याच्यात त्यांनी बनवले आहेत. खूप स्वादिष्ट आहेत, मी खाल्ला एक तिथे.
मस्त.
चला, आणि आता पहिला आता भाकर खाऊन घेऊ, कारण आता इथून निघायचं आपल्याला, पुढचा प्रवास आहे बाकी. आणि आता वाजले 10:30 बराबर. फायनली आता आम्ही समृद्धी हायवेला लागलेलो आहे, समृद्धी महामार्ग. तर
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला जसा लागलोय आम्ही, लागल्या लागल्या जी रोडची जी गाडी चालवायची फील आहे ना, तर आमचा भाऊ सध्या बोलतो की असा रोड असताना बोलतो टोल द्यायला पण काय वाटत नाही, कारण एवढा एकदम जबरदस्त रोड आहे. तर भले टोलला पैसे गेले तरी चालतील, पण रोड पाहिजे तर असा Quality quality.
क्वालिटी.
मित्रांनो, आता आम्ही जवळजवळ 5, 5.5 ना 5.5 तास, 5.5 तासानंतर आम्ही जवळजवळ 300 किलोमीटर आम्ही गाडी आता पार केलेली आमची पार.
5.5 तास.
आणि आम्ही 305 किलोमीटर आणि एकदम आरामातच आलेलो आहे, कारण जास्त काय आम्ही स्पीड घेतली नाही. 80 पक्का पक्का 80-90च्या वरती आम्ही गेलो नाही, कारण रात्रीचा टाइम आहे आणि आम्ही कोणीच रात्री गाडी चालवासाठी आम्ही कोणच एवढं कम्फर्टेबल नाही आहेत. आम्ही कधी रात्री गाडी चालवतच नाही. मी असो, श्री भाऊ असो या पवन असो, तर पवनला तर आम्ही डायरेक्ट आराम करायला सांगितलेलं आहे. दर्शनचा तर विषय नाही, दर्शन गाडीचा स्टँड बाय मोडला पवन आहे ऍक्च्युली, आणि आम्ही दोघं तर सध्या जागतोयच.
स्टँड बाय मोडला ठेवलाय मग त्याला.
आणि दर्शन तर दर्शन हा गाडी चालवतच नाही आमचा. पण आता वाजले तर जवळजवळ एक ऑलमोस्ट एक वाजलेला आहे, एक वाजलेलाच आहे समज, कारण 12 वाजून 55 मिनिटं झालेले आहेत.
रात्रीचे 12.
तर आणि खूप छान प्रवास चालू आहे आमचा आणि खूप मजा येते, कारण 144 वर्षानंतर येणारा हा आपला महाकुंभ, आपल्या आपण असताना असा हा महाकुंभ आलेला आहे. त्यामुळे आम्ही आमचा भले रात्री पण प्रवास आम्ही निघालोय प्रवासाला, हे भाग्य आपल्याला लागलेलं आहे, त्यामुळं याचा आपण लाभ घेतलाच पाहिजे. जसं मी मागच्या वर्षी सुद्धा राम मंदिर जसा झाला तेव्हा मी त्या टायमाला म्हणजे 22 तारखेला मी अयोध्यामध्ये तिकडं म्हणजे पास होतो, तर अयोध्यामध्ये एंट्री नव्हती, पण अयोध्याच्या आधी आम्ही थांबलेलो आणि 23 तारखेला आम्ही सकाळी 7:30 वाजता दर्शन घेऊन मी बाहेर आलो होतो. ज्यांना इन्व्हिटेशन होते तेच एंट्री पण नाही करू शकत अयोध्यामध्ये, एवढी कंडिशन खराब होती त्या टायमाला.
तरी पण त्या ऐतिहासिक गोष्टीचा दादा आमचा साक्षीदार आहे.
हा, मी गेलेलो तिथे. आणि मेन म्हणजे की बाईक घेऊन गेलो होतो त्या टायमाला मी तिकडं आणि तो पण एक जबरदस्त माझ्यासाठी माझ्या लाईफमधला एक्सपिरियन्स येतो आणि एन्जॉय केलेला आहे तो दिवस पण मी. आणि तसाच आजचाही दिवस मी खूप एन्जॉय करतो, कारण या आपल्या हे असे दिवस नाही आहेत लवकर, या यादगार दिवस राहणार आहेत. हा माझा एकदम बेस्ट फ्रेंड आहे. माझ्या आहेत सर्वच माझे बेस्ट फ्रेंड आहेत. आम्ही दोघांचे खूप अलगच गोष्टी आहेत, कारण तो जीवलग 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 मित्र आहेत आम्ही.
जीवलग मित्र आम्ही, जीवलग. हा, हा.
आणि ह्याचा हा मला दादा बोलतो आणि मी त्याला दादा बोलतो आणि खूप आदर आदर आदर.
आदर आदर आहे आमचा एकमेकाला, आदरयुक्त प्रेम आहे.
आणि खास बात म्हणजे आमच्या दोघांमध्ये अशी आहे की माझ्या घरात जर मी सांगितला की मी श्री बरोबर आहे, तर एक शब्दात कोणी विचारणार नाही की विश्वास आहे.
विश्वास.
आणि जसं त्याच्या घरात पण तसंच आहे, जर त्यांनी जर सांगितलं की माझ्या बरोबर आहे, तेव्हा पण त्याला घरातली काय बोलत नाही की दोघं जण एकत्र आहेत. आणि आम्ही आजपर्यंत कधी अशी कुठली चुकीची गोष्ट कधी केली नाही, त्याच्यामुळे आमच्या घरातल्यांचा पण आमच्यावर खूप विश्वास आहे. आणि खरंच म्हणजे आम्ही आयुष्यात अशी कुठली चुकीची गोष्ट केलीच नाहीये कधी, आणि म्हणून आमच्या घरातल्यांचा पण खूप विश्वास आहे आमच्यावर. आणि विश्वास कधी आम्ही तोडणार पण नाही.
हो,
आणि आम्ही एकदम दोघे पण राहतो, एकदम एन्जॉय करतो व्यवस्थित, आणि कोणाला आमच्यामुळे कोणाला त्रास झाला नाही पाहिजे करतो.
एन्जॉय करतोय बघ. एकमेकाची आम्ही कंपनी एन्जॉय करतो खूप.
हा, तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 3 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत आणि आम्ही जवळजवळ 7 घंटे 35 मिनिटाचा प्रवास केलेला आहे आणि 500 किलोमीटर आम्ही आता डन केलेला आहे. 500 किलोमीटर झालेला आहे आमचा. स्पीड आहे 100-120चा स्पीड तर लिमिट आहे आपल्याला, पण आम्ही तेवढा स्पीड घेतच नाही, कारण रात्रीचा टाइम आहे आणि एकदम रिलॅक्स मध्ये चालले दोघं जण. खूप जुन्या गोष्टी, जुन्या जुन्या आठवणी काढत आम्ही म्हणजे टाइम काढतो आमचा.
हो,
पुढचा प्रवास चालू आहे आमचा. कारण
5 तास कसे, 7 तास कसे निघून गेले कळलं सुद्धा.
कसे, कारण ज्याच्याबरोबर आपण खूप मनापासून वेळ घालवलेला आहे, जो आपला जुना मित्र आहे, त्याच्याबरोबर असं रात्र रात्र कशी जाते ते आपल्याला खरंच कळून येत नाही. तसाच हा माझा एक मित्र आहे श्रीकांत. तर खूप मजा आली आणि खूप आजची रात्र खरंच म्हणजे खूप छान आमची गेली. 260 किलोमीटर आपल्याला नागपूर आहेच, कारण हा समृद्धी हायवे नागपूर पर्यंतच आहे. अजून 260 किलोमीटर तर आपल्याला जायचंय कम्प्लीट. तर मित्रांनो, आता रस्त्यात थांबलो होतो, थोडासा रेस्ट घेतलेली, कारण आता मी गाडी चालवणार आहे. पण इथे पेट्रोल पंपाच्या इथं थांबलेलो आणि हा इंडियन पेट्रोल पंपचा आता नवीनच पेट्रोल पंप ओपन होतोय. पण इथे पब्लिक बघा, तुम्ही बघू शकता, सर्व लोक मस्त गाड्या लावल्यात इथेशी आणि झोपलेत. काही लोक इथं टेंट लावलेत तिकडे, इकडे मागच्या साईडला लोकांनी टेंट लावलेत आणि मस्तपैकी आराम करतायत. सध्या नॉनस्टॉप प्रवास करू शकत नाही एवढा. आणि आता वाजलेत 4 वाजून 2 मिनिटं झालेत आणि आम्ही जवळजवळ 550 ते 550च्या आसपास आम्ही किलोमीटर टर्न केलेलं आहे. आणि आता सर्वच जण उतरले, थोडं फ्रेश होत आहेत. पॉवर पण आहे आणि दर्शन पण उतरलेले आहे. तर आता गाडी मीच चालवतो आणि बंटी भाऊ आपले म्हणजे श्री भाऊ ते आता आराम करतील.
जिब्रांची गाडी आहे. चलो, पहिला गाडीचा शीट थोडासा मागे घेऊ दे मला.
हा, अरेंजमेंट करतले हिशोबाने.
हा.
ओके दादा.
चलो.
ओके.
याच कारणास्तव मी तुझी गाडी घालायला सांगितलं.
हा.
कम्फर्टेबल.
नाही, आपल्या गाडीचा जर फास्टॅगचा काम झाला असता ना तर आपली गाडी घेतली असती.
नाही, आपली गाडी पण भारीच आहे.
आणि दादाला त्याच्यामध्ये आराम खूप जास्त भेटला असता, कारण आपल्या गाडीला क्रूज कंट्रोल आहे.
क्रूज कंट्रोल लागलेलं आहे.
हा.
आणि अशा समृद्धी हा महामार्ग आहे, याच्यावरती खूप खूप म्हणजे खूप गरजेचं आहे क्रूज कंट्रोल, कारण इथे तुम्ही एकदा गेअर टाकले ना तर त्याच्यानंतर तुम्हाला क्लच आणि ब्रेक विसरूनच जा.
फायदेशीर.
डायरेक्ट तुम्ही फक्त एक्सिलेटर आणि क्रूज कंट्रोल असेल तर डायरेक्ट मांडी घालून बसूनच गाडी चालवायची बात आहे. गाडी तर सुरुवात केली मी चालवायला, मग पहिला रेडबुलचा एक जरा मारतोच सेफ, कारण रेडबुल हा प्रवासामध्ये खूप म्हणजे खूप गरजेचा आहे. कारण मी पण पहिला जेव्हा रेडबुल मारला दादा बरोबर तर सेम नशा आम्हाला, म्हणजे जी किक असते ना झोपायची, ती सेम टायमामध्ये आम्हाला दोघांना जाणवली. तर आता गाडी चालवायच्या थोडा रेडबुल मारतो, म्हणजे एक गाडी चालवायला एकदम फ्रेश आणि एनर्जी राहील. गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आता आम्ही वाजले 6 वाजून एक 20 मिनिटं झालेले आहेत. पण आता जस्ट आम्ही काही वेळापूर्वी समृद्धी हायवे सोडलेला आहे. आणि आता सकाळ पण होते, कारण समोर बघू शकता मस्तपैकी एक गोल्डन असा हा सूर्याची किरण आता बाहेर निघतात. आणि खूप गाडी चालवायला खूप मजा आली आणि आम्ही खूप चांगला प्रवास झाला आमचा आजच्या रात्रीचा. मेन म्हणजे आमच्या समृद्धी हायवेचा जो प्रवास झाला ना तो एक नंबर झालेला आहे. तर एकनाथ माली आणि त्या एकनाथ मालीच्या गाण्यांमध्ये जी गाडी चालवायला मजा येते ना, माणसाचा झोप नाही लागत, एकदम खतरनाक गाणी असतात त्याचे. आपले गावाले लोकांना सगळ्यांना माहिती आहे एकनाथ माली म्हणजे काय चीज आहे.
उलटू मनोरंजन.
हा, फुलटू मनोरंजन काम आहे त्याचा. आणि मध्ये तर आपले प्रीत बेंद्रे वगैरे यांचे पण गाणी ऐकतच होतो आम्ही, त्याचे पण गाणी भारी असतात आपल्या ऐकायला. समोर बघा काय लुक आहे हल्ली, जबरदस्त. आणि थंडी खूप आहे इकडे. आता एक डिझेल टाकासाठी फक्त आम्ही गाडीमध्ये थांबलोय आता, कारण गाडीमध्ये डिझेल संपलेला होता. तर आणि जवळजवळ आता गाडी टोटल आम्ही चालवलेली आहे जवळजवळ 850च्या वरती झाली आहे, 850 किलोमीटरच्या वरती झालेली आहे गाडी आमची.
नाही, अबाउट टू.
तर आता आम्ही डिझेल टाकला आणि तिथेशी एक बघितलं आम्ही, तर हे इंडियन ऑइलवाल्यांनी जे पेट्रोल पंपवाले आहेत त्यांनी तशी राहण्याची सोय केलेली आहे रात्री जे लोक प्रवास करतात त्यांच्यासाठी. आम्ही दर्शनला शोधतोय कधीपासून आणि येतो देव माणूस निघला, येतो पाणी लेके आया हमारे लिए.
नाही चालते. येतो देव माणूस टिकला यार.
ठेव पुढे सगळीकडे मस्त पाणी भरून ठेव. आणि आता आम्ही मस्त पाणी पण घेतलेलं आहे, अख्खा बॉक्स घेतले की जस्ट आम्ही नाश्ता पण केलेला आहे. MP मध्ये आल्यानंतर पहिला जेवाचा बघतो, म्हणजे भाकरी वगैरे आपल्या होत्या बरोबर, चटणी विटणी होतीच चांगली. पण इकडे आल्यानंतर इथं वेगळाच नाश्ता, ढोकला पिकला, पोहे फिहे असाच आयटम होता. तर मस्त की वडे घेतले आणि भाकरी आपल्या, मस्त जेवण झालेलं आता आमचं. आणि निघतोय आता कोल्ड्रिंक आता मारत चाललोय आम्ही. आणि आता आमचा ड्रायव्हर चेंज झाले, पवन बसले ड्रायव्हर. आपण जरा आता रिलॅक्स की रात्र आपण जागलोय, पूर्ण रात्र जागलोय, म्हणजे पूर्ण रात्र जागलोय.
पाणी मारून घेतलं.
तर फायनली आम्ही आता पोहोचलोय प्रयागराजच्या एंट्री केलेली आम्ही प्रयागराजसाठी आणि भरपूर वेळानंतर आम्ही प्रयागराजमध्ये आतमध्ये एंट्री करतोय. आणि आता टायमिंग झालेला आहे 3 वाजून 50 मिनिटं. आणि आम्हाला जवळजवळ आम्हाला जिथे त्रिवेणी संगमला जिथं जायचंय तिथे आम्हाला जाता जाता कमीत कमी 6 तरी वाजतीलच अजून पण, कारण इथून भरपूर अंतर आहे अजून पण. आणि आम्ही नॉन स्टॉप गाडी चालवली आहे. जिथून संध्याकाळी 7 वाजता निघाले घरून, तिथून आम्ही कंटिन्यू गाडी चालवतोय, थांबलोच नाही.
छोटे छोटे ब्रेक घेऊन.
छोटे ब्रेक म्हणजे नॉर्मली. आणि सकाळी फक्त आम्ही एक ठिकाणी नाश्ता केला, तेवढाच एक ब्रेक घेतलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही नॉन स्टॉप गाडी चालवत आहे. कधी पवन, कधी मी, कधी श्री भाऊ आपला, तर आम्ही तिघं पण गाडी चालवतो. दर्शन नाही, टेन्शन नाही, दर्शन एकदम रिलॅक्स मध्ये बसलेला आहे आमचा. आणि समोर बघा आता इथून प्रयागराज फक्त 97 किलोमीटर आहे आणि वाराणसी जवळजवळ 210 किलोमीटर आहे.
असा दाखवू आपण.
पोहोचलेलो आम्ही आता फायनली. एक फक्त आणि फक्त अर्धा तासाचं अंतर राहिले, पण थोड्या थोड्या वेळासाठी फक्त आम्हाला एक ट्रॉफिक लागलेली आहे आणि बरीच ट्रॉफिक आहे. तर थोडीशीच आहे, जास्त नाही आहे, छोटीशी ट्रॉफिक आहे, पण लागली म्हणजे कुंभमेळ्याला जायचं आणि ट्रॉफिक नाही लागली त्याला मजा नाही. फायनली आम्ही आता प्रवेशद्वार मध्ये एंट्री करतोय. संगमचा प्रवेशद्वार आहे आणि खूप छान बनवलाय प्रवेशद्वार.
झोपते.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता पोहोचलोय कुंभमेळ्यामध्ये आणि 2 किलोमीटर आतमध्ये आम्ही गाडी लावली. खूप ट्रॉफिक होती, खूप ट्रॉफिक होती. आणि आले आला आता आमचा पहिला ब्रश वगैरे करायला लागलेत पहिले. तर इथं रिक्षावाला आलेला, बोलतो 12 किलोमीटर इथून. बोलो काय गरज नाही, 2 किलोमीटर अंतर फक्त दाखवतो आपल्याला, काय गरज नाही जायची. तर आम्ही इथं फक्त आणि फक्त जवळजवळ एक 25-30 हजार खर्च करून फक्त आंघोळ करायला आले आहोत.
जय बोले.
तर चालली आमची तयारी आता स्नान करायला जायची आणि प्रत्येकाने कपडे घ्यायला लावलेत, टॉवेल वगैरे घ्यायला लावलेत. आणि आता चालू इथून जवळ आम्ही जिथं पार्किंग केली गाडी ना, खूप ट्रॉफिक होती आम्हाला येताना. आणि जिथं पार्क केली गाडी तिथून 2 ते 2.5 किलोमीटरचं अंतर आहे गंगेचा. तर चालली आमची तयारी आता तिथे जायची. तर मित्रांनो, आम्ही निघालो आता गंगामध्ये स्नान करायला आणि प्रत्येकाने आपले आपले कपडे घेतलेत. कपडे तर कपडे ना, प्लस आम्ही बाटल्या पण घेतल्यात अशा. बघा, भंगारवाला झाले आली तर, कारण एवढ्या मित्रांचे कॉल आलेत ना आम्हाला की त्यांना हल्ली पाहिजे पाणी. आम्हाला मित्रांचे एवढे कॉल आलेत ना, पिशवीमध्ये बाटल्या घेतल्या. पाहून दाखव बाटल्या. या बाटल्या घेतल्या सगळ्या पिशवी. तुझी घेतले?
आता आपल्या वाटल्याच ना त्या.
माझ्याच पिशवीत जास्त बाटल्या आहेत मग. तर सर्वांना आता पाणी न्यायलाच लागेल आपल्याला, थोडा थोडा का नाही असो द्यायला लागेल पाणी. थंडी म्हणजे खूप म्हणजे खूप थंडी इथं चांगलीच लागणार आहे आमची.
गाडी कोण आणते, काय प्रॉब्लेम झाला आपण?
आम्ही रस्ता बघा कसा क्रॉस करतो हल्ली.
भाई, संगम इकडनंच आहे ना?
जाम से डर नहीं लगता साहब, पैदल जाने से डर लगता है.
हा.
आम्हाला इथून अजून 5 किलोमीटर अजून चालायचंय. तो बोलतो इधर से कम से कम और 5 किलोमीटर चलना है और जाम भी बहुत है. खूप म्हणजे खूपच गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच आज ट्रॉफिक पण आहे, कारण जबरदस्त.
चलो.
आपल्याला इकडे या बाजूला जायचंय. तर काय सुंदर नजारा आहे बघा ना वरती, सुपर एकदम एकदम म्हणजे एकदम सुपर नजारा आहे. तर आपल्याला आता खालीच जायचंय. हा ब्रिज आहे, हा ब्रिजच्या आपल्याला खालनं जायचं आहे आता. आणि या बाजूला पण एकदम लाजवाब नजारा आहे. महास्नानाचा दिवस असतो त्या दिवसा हा पूर्ण एकदम एरिया भरलेला असतो. इथे सर्व टेंट लावलेले आहेत सगळीकडं. खूप जबरदस्त दिसतं हा पण, खूप म्हणजे खूप मोठा आहे हा पण. इथे रात्रीचा नाईट शो चालू झालाय, पाण्याचा लाइटिंगचा मस्त फवारा, खूप सुंदर दिसतंय. पवन, हे हॉर्न कसं वाजवतात?
उभं राहतात, उभं.
डायरेक्ट उभं राहतात हॉर्नवा. एवढी ट्रॉफिक झाली ना, जबरदस्त ट्रॉफिक इकडे. बापरे, नशीब आम्ही गाडी एवढ्या लांब आणली ना इकडं. आणि हॉर्न एवढं बेकार वाजवतात ना, जसं का उभंच राहतात ते हॉर्न. तर आम्हाला एक आपली मराठी माणसं भेटलेली इथे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की इकडे शॉर्टकट एक रस्ता, त्यात आम्हाला 1-1.5 किलोमीटरचं अंतर वाटलंय. आणि आमच्या भाऊची इच्छा आहे का फोटो काढून घेऊ दे जरा, शेट बर दोन्ही शेट आहेत तर दोन्ही शेट बरोबर फोटो काढू दे. पण आज गर्दीचं कारण असं आहे की आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार रविवार, तर 2 दिवस सुट्टी असल्यामुळे इकडे जरा गर्दी जरा जास्तच आहे. कारण खूप म्हणजे खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आणि खूपच जबरदस्त गर्दी आहे. आणि बघूया आता पुढे जाऊन, जस्ट आपण एंट्रीच केली आता मध्ये. आम्ही आता सध्या गमछा घेतले. मी ऑलरेडी माझ्याकडे एक गमछा होता, पण आता हा गमछा घेतला. पण हाच गमछा जर मी पहिला आधी स्टार्टिंगला घेतला असता तर हा मला 50ला भेटणार होता आणि इथे 100 रुपयाला. तर जबरदस्त भाव, म्हणजे एवढा या लोकांनी 20 रुपयाची पण वस्तू नाही, 20 रुपयाची 20ची पण किंमत नाही, पण हे 100 रुपये घेतात आणि तिथं त्या 50 रुपयाला भेटत होता.
नाही नाही नाही.
तुम्हाला बोलव तिथं घ्या तर नाही घेतलं तुम्ही. तर घेतलेत आम्ही आता गमछे, निघालोय आता. अंघोळ करू तिथे, स्नान करू. अंघोळ नाही, स्नान बोलतात. अरे हा बारीक आहे खरं. ही बघा, हे लोक रस्सी बांधले आणि त्यांच्या घरातले जेवढे पण मेंबर आहेत ते लोक रस्सीच्या आतमध्ये सर्वांना चालवले, जेणेकरून चुकामुक नाही वाढे. तर खूप वेळानंतर हा आम्हाला संगम द्वार भेटलेला आता, खूप म्हणजे खूप वेळानंतर. आणि आता बघूया कुठे जायचं. खूप म्हणजे खूप थकलोय, एवढा थकलोय ना, आणि खूप म्हणजे खूप जास्त थकलोय आम्ही लोक आता.
आंघोळ होईल आपली.
हा?
स्वतः गेला फायदा, वन साइड आंघोळ होईल.
हा, एवढी लाईट आहे ना, एवढी लाईट, असं वाटतं कसं दिवस आहे जरा. हा काय रे पवन, लाईट कशी आहे लाईट? जसं का
हमारे लोग वहां
कोणचं आहे तो, कोणचं आहे तो? आता आलोय गंगेमध्ये स्नान करायला आणि खूप म्हणजे खूप जास्त थंडी इकडे, खूप म्हणजे खूपच बेकार थंडी एकदम. आणि पहिला आता पवन आणि आपला बंटी श्री श्री चाललाय. हर हर गंगे, हर हर महादेव. लय जबरदस्त थंडी आहे का?
थांब थांब.
म्हणून तुला म्हणतोय मी चेक करून बघा.
रात्रीचा वेळ आहे आणि एवढी जबरदस्त थंड पाणी झालेलं आहे ना, आणि वातावरण एवढं जबरदस्त थंड आहे, एकदम बेकार थंडी आहे. रात्रीच्या टायमामध्ये आंघोळ करायचे बोलले तरी आमची
ये वाला कहाँ चला गया?
देते.
अब ऐसे पानी दो.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हर हर गंगे.
हर गंगे.
तर गाईज आता सर्व आमचं स्नान पण झालेलं आहे मस्तपैकी आणि आम्ही जल पण घेतलेलं आहे, गंगा जल. तर हर हर गंगे.
हर हर गंगे.
आणि आता निघालोय आम्ही आणि आता वाजलेत 10:30 वाजलेत. तर सर्वात पहिले आमचा जेवणाचा पहिला प्रोग्राम करायला लागेल, कारण आम्ही सकाळी 2 भाकरी खाल्लेत एक 10-10:30 वाजता. त्याच्यानंतर आम्ही काहीच खाल्ला नाही अजूनपर्यंत.
2 किलोमीटर है.
थोडं हे चणे विणे हे ते होते ते खाल्लेत फक्त.
हायेस्ट काय या?
अजून आता बघू इथून गेल्यानंतर काहीतरी खायचं. आणि पण इथं खायासारखा एवढा काही खास नाहीये, पण आम्ही शोधतोय कधीपासून आलोय तिथून पण शोधत शोधत आलो की जेणेकरून आम्ही आमचा स्नान झाल्यानंतर आम्ही जाऊन जेवायचा प्रोग्राम करू म्हणून. बघूया आता बाहेर जाऊ पहिले. आणि खूप म्हणजे खूप गर्दी आहे, कारण आज शुक्रवार आहे आणि उद्या शनिवार रविवार असल्यामुळे खूप लोक आलेत, खूप म्हणजे खूप लोक आलेत. हा खूप सुंदर असा हा मंदिर बनवलेला आहे तशी, पण हा ओरिजिनल नाही आहे, हा प्रतिकृती.
प्रतिकृती.
तर मित्रांनो आता आम्ही आमचं स्नान वगैरे झालं, आम्ही जेवण पण केलं तिकडे मस्तपैकी. आता चाललोय आम्ही घरच्या रस्त्याला वापस रिटर्न, कारण आम्ही जास्त थांबणार नव्हतो तिथेशी. मित्रांनो फायनली आता रात्री आम्ही जे 1 वाजता निघालेलो, त्याच्यानंतर आता एक 11:30 नंतर व्हिडिओ बनवतो, कारण त्याचा असा की रात्री एवढी ट्रॉफिक होती, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर ट्रॉफिक होती. आणि रात्रभर फक्त बंटी दादा आणि आपला पवनने दोघाही गाडी चालवली आहे. तर आता जेवण पण आमचं चालू झालंय. खूप जबरदस्त जेवण भेटलं आम्हाला. 2 दिवसातून जेवण खूप छान भेटलं ना आपल्याला. शेवभाजी म्हणजे पुढे पण हायवेला शेवभाजी फेमस आहे इथली. त्यानंतर पनीर टिक्का मसाला आहे आणि रोट्या.
अजून अजून येतोय दाल तडका पण आहेच आपला. आम्ही लागलोय समृद्धी महामार्ग. थोडा गाडीला जरा रेस्ट देतोय, कारण भरपूर वेळ आम्ही गाडी चालवली सकाळपासून. आम्ही सकाळ नाही, रात्रापासूनच गाडी चालवतो. फक्त जेवणाला थोडीशी रेस्ट दिलेली होती गाडीला. रोड एवढा ऑसम आहे ना की आज मी बहुतच बात बोलत होता की गाडी आज आपल्याला क्रूज कंट्रोल वाली पाहिजे होती, पण आता जस्ट मी गाडीवरती बसल्यानंतर मला पण वाटलं गाडी खरंच क्रूज कंट्रोल पाहिजे होती. फायनली गाईज, आम्ही आता जस्ट पोहोचलोय, म्हणजे 12:54 मिनिटांनी पोहोचलो आणि सेम आम्ही प्रयागराजवरून 12 वाजून 50 मिनिटांनी निघालेलो होतो कालच्या दिवशी रात्री. तर आता दादा जाईल इथून घरी त्याच्या आणि आम्ही आता इथून खाली करतोय गाडी पूर्ण दादाची. <laughs> सामान विमान सगळे घ्या बाबा. आणि आपण आलो आपल्या घरी. तर कम्प्लीट आम्हाला 24 तास तर लागलेच लागले यायला आणि नॉनस्टॉप आलोय आम्ही.
तुला घेतलं.
चला तर व्हिडिओ इथंच एंड करतो आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेक्स्ट ट्रिप कुठं जायचा? Road trip.
Goa.
Goa. कुठं गोवा का पवन?
गोवा नाही.
मग?
पुरी.
जगन्नाथपुरी, जगन्नाथपुरी जायचा.
जगन्नाथपुरी. जगन्नाथपुरी.
जगन्नाथपुरी जाऊया.